नमस्कार, सर्व पत्रकार मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. आपणा सगळ्यांना माहीत आहे की गेले काही दिवस भारतीय जनता पार्टीचं एक अभियान सुरू आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष, विकसित भारताचा अमृतकाळ या नावाने आपण अभियान करतोय. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाला अकरा वर्ष पूर्ण झाली आणि दरम्यान संपूर्ण भारतवर्षासाठी ज्या काही आपण योजना दिल्या, जे काही काम झालं प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर त्या संदर्भातलं हे सुरू आहे सध्या अभियान. आणि त्याच अभियानाचा एक भाग आहे, दिनांक पंचवीस रोजी आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि तो एक कार्यक्रम संपूर्ण जिल्हाभरात होणार आहे. आमच्या प्रदेशाचे उपाध्यक्ष सन्माननीय अतुलजी काळसेकर त्यांच्याकडे प्रदेशाची जबाबदारी आहे या अभियानाची, या दिवस साजरा करण्याची, आणि ते आज या संदर्भातल्या कार्यक्रमाविषयी आपल्याला आपल्याला संबोधित करतील. मी आमच्यासोबत अजून या अभियानाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संयोजक राजू राऊळ सुद्धा उपस्थित आहेत सोबत. मी अतुलजींना विनंती करतो की त्यांनी या पंचवीस तारीखच्या अभियानाचं आपल्याला संबोधन करावं.
धन्यवाद प्रभाकरजी. सर्वप्रथम सर्व सिंधुदुर्ग नगरीतील पत्रकार मित्रांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजचा विषय परिचित सुद्धा आहे आणि अपरिचित सुद्धा आहे, असा एका वेगळ्या विषयावर आजची पत्रकार परिषद आहे. आणि मी मुद्दाम असं सांगण्याचं कारण असंच आहे की पन्नास वर्षापूर्वी झालेली घटना आणि त्या घटनेला उजाळा देण्यासाठी हा मुद्दाम कार्यक्रम आम्ही करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे पंच्याहत्तर साली काँग्रेस शासित पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशामध्ये आणीबाणीची घोषणा केली आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर म्हणजे अठ्ठ्याहत्तरचा काही कालखंडसुद्धा त्याच्यामध्ये येतो. त्या कालखंडामध्ये देशभर आणीबाणी लादण्यात आली. म्हणजे संविधानातील एका घटनेचा, एका कलमाचा आधार घेऊन देशांतर्गत अराजक आहे असं कारण देत काँग्रेसनी, इंदिरा गांधींनी देशभरामध्ये आणीबाणीची घोषणा केली. आणि या आणीबाणीमध्ये न्यायव्यवस्था, पत्रकार आणि राज्य शासन या तिन्ही जे लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत, त्या तिन्ही स्तंभांचं दमन अत्यंत कठोररित्या करण्यात आलं. आणि या घटनेला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. भारतीय जनता पार्टी देशभर या दिवसाची आठवण म्हणून संविधान हत्या दिवस अशा पद्धतीने हा दिवस आम्ही साजरा करत आहोत. आणीबाणीच्या काळ्या आठवणी ह्या लोकांसमोर याव्या आणि काँग्रेस शासनाने कशा पद्धतीने संविधानाचं दमन केलं, म्हणजे संविधानाची कशी मोडतोड केली, ह्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे आणीबाणीचा कार्यकाल कालखंड आहे. म्हणजे या कालखंडामध्ये देशभरातल्या सगळ्या विरोधी पक्षांना तुरुंगात टाकलं होतं. म्हणजे जे जे पत्रकार, जे जे लोक विचारवंत की ज्यांनी या शासनाच्या विरोधामध्ये, आणीबाणीच्या विरोधामध्ये आवाज उठवला, अशा प्रत्येकाला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळजवळ एकशे एकोणचाळीसपेक्षा जास्त लोक हे अडीच तीन वर्ष जेलमध्ये होते. यामध्ये जनसंघाचे कार्यकर्ते होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते, राष्ट्र म्हणजे समाजवाद्यांचं जे संघटन आहे तेव्हा जनता पक्ष ज्याला म्हणत होतो की प्रजा समाजवादी पक्ष होता, त्या समाजवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते जेलमध्ये या निमित्ताने होते. आणखी खूप कठोरपणे या लोकशाहीचं दमन या कालखंडामध्ये करण्यात आले. याचे अनेक किस्से, अनेक आठवणी त्यामधले आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की पन्नास वर्षापूर्वीचा जो कालखंड आहे तो आत्ताच्या पिढीला कदाचित माहीतच नसेल. म्हणून विचारलं की त्याची आठवण करून घेण्यासाठी, म्हणजे पन्नास वर्षापूर्वी ज्या पद्धतीने संविधानाची मोडतोड काँग्रेसकडनं झाली होती ते आजच्या पिढीला सांगितलं तर खरं वाटणार नाही त्यांना. तर या निमित्ताने या सगळ्या आणीबाणीच्या कालखंडाची ओळख, कालखंडामध्ये कशा प्रकारे काँग्रेसने दमन केलं हे लोकांसमोर यावं, जनतेसमोर यावं म्हणून. आणि या सगळ्या घटनेला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. हे पन्नास वर्षामध्ये पन्नास वर्षापूर्वी काय झाली, ही घटना कशी घडली गेली आणि ह्या अडीच वर्षामध्ये कशा पद्धतीने लोकशाहीची मोडतोड करण्यात आली हे लोकांपर्यंत यावं म्हणून हा दिवस उद्या पंचवीस तारखेला, पंचवीस जूनला याला पन्नास वर्ष पूर्ण व्हायला, त्यानिमित्ताने काही कार्यक्रम आम्ही करतो. संपूर्ण देशभर कार्यक्रम होत आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे चौऱ्याऐंशी सत्याऐंशी जिल्हे आहेत. या सत्याऐंशी जिल्ह्यांमधल्या बाराशे सदतीस मंडलांमध्ये हे कार्यक्रम होणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की एखादा वक्ता त्या ह्या विषयातलं म्हणजे आणीबाणी विषयामधलं काय झालं, कशा प्रकारे आणीबाणी लादण्यात आली आणि काय काय केलं काँग्रेसने ह्याचं विवेचन करेल. काही ठिकाणी परिसंवाद मुद्दाम आयोजित करण्यात आलेले आहेत. महिला मोर्चांच्या वतीने मॉक पार्लमेंटचं आयोजन करण्यात आलं, युवा मोर्चाच्या वतीने करण्यात, म्हणजे जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीपर्यंत इमर्जन्सीतले काय दुष्परिणाम होते ते समजावे हा त्यामागचा उद्देश आहे. सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टी म्हणून आपण एक दोन तीन कार्यक्रम आपण या सगळ्या निमित्ताने करतो. पंचवीस तारखेला हा जो संविधान हत्या दिवस आहे किंवा आणीबाणीचा कडू आठवणी, कठोर कटू आठवणी सांगणारा जो दिवस आहे, त्या निमित्ताने सिंधुदुर्ग नगरी येथे पत्रकार भवन या ठिकाणी कार्यक्रमाचं दुपारी तीन वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे की ज्या कार्यक्रमाचं नाव असेल संविधान हत्या दिवस. आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून गोव्याचे माजी खासदार आणि गोव्याचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस आणि ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये स्वतः प्रभाकर सावंत, मी किंवा या कार्यक्रमाचे जे प्रमुख आहेत राजू राऊळ ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हां हां अजितराव गोगटे, विजयकुमार मराठे, श्यामकांत कानेकर असे माजी जिल्हाध्यक्ष या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतील. या कार्यक्रमाच्या निमित्त निमित्ताने आणीबाणीमध्ये जे एकशे एकोणचाळीस जेलमध्ये सत्याग्रही होते यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण ठरवलेला आहे. म्हणजे मी सहज यादी ह्या सगळ्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये जे जेलमध्ये होते ज्यांना अटक करण्यात आली यांची यादी वाचत होतो. म्हणजे यादी वाचताना एक गोष्ट लक्षात आली की यांची यांच्या कुटुंबियांच्या काही लोकांच्या भेटी घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये की अत्यंत हालअपेष्टा ह्या सगळ्या कालखंडामध्ये त्यांनी भोगल्या. म्हणजे जर बांद्यासारखा विचार केला तर भाई शिरसाट हे नाव बा बांद्यामधलं आहे. शिरसाट हे खूप मोठं नाव होतं. तर भाईंना अटक झाली होती आणि भाईंची मुलं अत्यंत लहान होती त्यात आणि भाईंचं दुकान होतं आणि ते दुकान आणि मुलं कोण सांभाळणार अशी कंडिशन होती. पण अशा कंडिशनमध्ये भाई अडीच वर्ष जेलमध्ये असून सुद्धा त्यांचं दुकान आणि त्यांचं जे लहान मुलं होती यांचा सांभाळ शेजारच्या बांदेकर कुटुंबांनी सगळा केला, दुकान त्यांचं सांभाळ. किंवा माजी जिल्हाध्यक्ष श्रीपाद कानेकर आहेत, म्हणजे ज्यांना या मिसामध्ये किंवा आणीबाणीमध्ये अटक झाली होती, पण भाई कानेकरांना अटक झाली तेव्हा त्यांचा मुलाचा जन्म झाला नव्हता. तुमच्या त्याच्यानंतर मुलाचा जन्म झाल्यानंतर जवळजवळ दीड वर्षानंतर आपल्या मुलाचं तोंड त्यांनी बघितलं. म्हणजे त्यांचा जन्म झाला पण मुलाला बघता आलं नव्हतं त्यांना. किंवा रंगनाथ आटलेकर, आता गे रंगनाथ आटलेकर आता नाही आहेत आपल्यामध्ये, रंगनाथ आटलेकर गेले. रंगनाथ आटलेकर खूप राष्ट्रीय संघाचं खूप मोठं नाव होतं आणि कार्यकर्ता कसा असावा, स्वयंसेवक कसा असावा असं उत्तम उदाहरण रंगनाथ आटलेकर होतं. रंगनाथ आटलेकरांना अटक करण्यात आली होती बांद्यामध्ये आणि रंगनाथ आटलेकरांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांचे सासू सासरे आजारी होते, गेले होते, त्यांचंही दर्शन त्यांना जवळजवळ दीड दोन वर्षानंतर अटक अटकेनंतर त्यांना झालेला आहे. म्हणजे नाना शिरोडकर जे शिरोड्याचे होते त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्न होऊन आले आणि आठव्या दिवशी त्यांना अटक करण्यात आली होती. किंवा गोमांतक हॉटेलचे मालक आबा नाईक आहेत, तर आबा नाईक ह्या सगळ्या सत्याग्रहींना तेव्हा सावंतवाडीचं जेलमध्ये एवढी जागा नव्हती, तर त्यांना डबा घेऊन गेले आपल्या हॉटेलमधला, त्यांना काहीतरी खायला चांगलं द्यावं म्हणून गेले आणि म्हणून त्यांना अटक झाली. म्हणजे अनेक कार्यकर्ते, म्हणजे आप्पासाहेब गोगटेंचं नाव आपण उल्लेख करतो, आप्पा आप्पा त्यावेळेला यामध्ये अटकेत होते. विजयकुमार मराठे अटकेत होते. म्हणजे आता प्रसिद्ध पत्रकार राजा खंडाळेकर म्हणजे त्यांचे वडील ते त्यावेळेला अटकेत होते. वेंगुर्ल्याचं वर्तमानपत्र दैनिक आपलं हां किरातचे संपादक मराठे ते या या सगळ्या याच्यामध्ये अटक अटकेत होते.
किरण किरण
वसंत साटम म्हणजे देवगडचे माजी आमदार, त्यानंतर जी निवडणूक झाली ऐतिहासिक, त्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आले वसंत साटम, ते या ह्याच्यामध्ये अटकेत होते. म्हणजे असे अनेक, म्हणजे नावं जर सहज आपण बघितली समजा तर ही अनेक नावं तुम्हाला मी सांगू शकतो की ती नावं आत्ताही ते घर, त्या घराने अडीच तीन वर्षामध्ये काय केलं असेल, कसं घर सांभाळलंय ह्याचं म्हणजे याचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. म्हणजे आपले सावंतवाडीचे पेपर म्हणजे हे करतात त्या हा वजे त्यावेळेला अटकेत होते. आणि नावं जर बघितली ना तर एक भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघ किंवा संघावर ब्राह्मणांचा असं शिक्का होतो, पण ही सगळी नावं बघितल्यानंतर टोपले आहेत, म्हापसेकर आहेत, शिरसाट आहेत, गावडे आहेत, फणशीकर आहेत, केनवडेकर आहेत, अशी वेगवेगळी नावं म्हणजे दिसताना कदम आहेत, नंतर बोरकर आहेत, म्हणजे विश्वनाथ बोरकर आपले जिल्हा परिषद सदस्य, म्हणजे कदाचित बाळ सांगू शकतो विश्वनाथ बोरकर, विश्वनाथ बोरकर त्यावेळेला अटकेत होते. म्हणजे पूजा ओगलेंचे काका ते यावेळेला अटकत होते. म्हणजे गोगटे फॅमिलीचे तो तीन जण या सगळ्या इमर्जन्सीमध्ये अटकेत अटकेत होते. म्हणजे त्यामुळे अशी अनेक नावं सांगता येतील की ती नावं ह्या सगळ्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये ज्यांना अटक झाली होती आणि या सगळ्या अटक झालेल्या जे आणीबाणीमध्ये कारागृहात होते अशांचे स्वतः ते तरी किंवा त्यांच्या नातेवाईकांचे सत्कार या निमित्ताने आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत. मला माहिती आहे की हा कार्यक्रम हा म्हणजे लोकांना या निमित्ताने आणीबाणीत काय घडते, घटना घडते हे समजण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला जनतेने सहभागी व्हावं, त्या ज्या कटू आठवणी इमर्जन्सी आहेत, इमर्जन्सीच्या आठवणी या निमित्ताने जागृत व्हाव्या, लोकांना समजावं की जो भारतीय जनता पक्ष आरोप होतो की संविधानाची मोडतोड केली, तर भारतीय जनता पक्षाने संविधानाची कधीच मोडतोड केली नाही. संविधानाची मोडतोड केली असेल तर ती काँग्रेसनेच केली आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आणीबाणी आहे. म्हणजे ज्यांनी संविधान लिहिलं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्याचं काम मुंबईमध्ये हे जर एक सो काँग्रेसने केलं आणि त्यांना पार्लमेंटमध्ये पाठवण्याचं काम सुद्धा जनसंघाचे संस्थापक ज्यांचा आज बलिदान दिवस आहे ते श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्यांना राज्यसभेवर पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री त्यांनी पाठवलं. म्हणजे संविधानाचं खरं रक्षण कोणी केलं असेल, लोकशाहीची कदर कोणी केली असेल ते संघ परिवाराने आणि संघाच्या विचारांनी केली. हे या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. त्यामुळे आणखी या सगळ्या विषयात काही प्रश्न असतील तर विचारायला हरकत नाही. धन्यवाद.
त्यामध्ये आमचा युवा मोर्चाचे पदाधिकारी, सगळे युवा मोर्चाचे कार्यकर्ते, महिला मोर्चा या परवा त्या ठिकाणी उपस्थित राहतील. अजून एक ॲडिशनसाठी त्या त्यानिमित्ताने काही अशा महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही या पद्धतीची प्रदर्शनी लावणार आहोत. या सगळ्या गोष्टी लोकांना जाता येतात. हां, तो एक विषय त्यामध्ये आहे.
या आत्ताच आमचं तयारी झालं, म्हणजे काही जणांशी बोलणं आलं की या निमित्ताने पार्लमेंटचा म्हणजे लोकसभा राज्यसभेचा लोकप्रतिनिधींचा आवाज दाबण्याचं काम काँग्रेस शासनाने केलं. या निमित्ताने एखादी मॉक पार्लमेंट महिला मोर्चाच्या वतीने त्या दिवशी करता येईल का असा एक प्रयत्न आला. कदाचित त्याचं म्हणजे त्यांची तयारी चालू आहे, पण मॉक पार्लमेंट करताना जी आणखी तयारी लागते ती अजून पूर्ण होत नाही. तर झाली समजा तर आपल्या कॉन्फरन्समध्ये अशा प्रकारचं मॉक पार्लमेंट की जेणेकरून विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष, अध्यक्ष अशा सगळ्या खुर्च्या असतील आणि ते या विषयावर चर्चा करतील, अशा पद्धतीने मॉक पार्लमेंटचं आयोजन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे तयारी तर चालू आहे, पण पूर्ण तयारी झाल्याशिवाय मला सांगणं म्हणजे त्याच दिवशी करू असं सांगणं मला उचित वाटत नाही, पण अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करणार आहोत जेणेकरून महिलांपर्यंत हा विषय चांगल्या प्रमाणात पडेल. ही प्रदर्शनी लावताना सुद्धा आम्ही इथे न लावता इथे लावूच शकणार, पण जी बसस्थानकं आहेत त्या बसस्थानकाच्या बाहेर ही प्रदर्शनी लागेल, लोकांपर्यंत विषय पोहोचेल असा प्रयत्न या निमित्ताने आम्ही करणार आहोत.
एक आणि मुंबईत एक सव्वीसला यांचाच कार्यक्रम आहे आणीबाणी जयंती. आपल्याकडून एक पंधरा लोक जात आहेत. भारतीय जनता पार्टीने त्यांना त्या विशेष कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी पाठवलं.